नमस्कार मंडळी, डब्याला काय करायचं हा रोजचाच प्रश्न आहे. त्यासाठी मी आज एकदम सोप्या पद्धतीने भरली सिमला मिरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी लागते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, एवढी मस्त भन्नाट चवीची भाजी तयार होते. तर एकदम मस्त आणि चविष्ट ही भाजी आहे, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी सहा सिमला मिरची घेतलेल्या, एकदम फ्रेश सिमला मिरची आहे. आणि जी सिमला मिरची एकदम प-, पातळ कातड्याची किंवा वरच्या सालाची असते ना पातळ, ती सिमला मिरची तर वापरायची आहे. जाडी शिमला मिरची ती वापरायची नाही किंवा मग यापेक्षा ज्या छोट्या मिरच्या असतात त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आता यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यांना कट करून घेऊयात. अगोदर आपण एक वाटण तयार करणार आहोत. तर इथे मी काही खोबऱ्याचे काप, आलं, लसूण, शेंगदाणे आणि इथे धने घेतलेले आहे. आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर मुलंसुद्धा आवडीने खातील ही भाजी, एकदा नक्की बनवून बघा. याच पद्धतीने बनवा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. खूपच मस्त आणि चविष्ट बनते. चला तर मग सगळा मसाला इथे भाजून घेतलेला आहे. याला थंड करून मिक्सरमध्ये बारीक बारीक वाटून घेऊयात, पाणी न घालता. त्या अगोदर आपण मसाला थंड होत आहे तोपर्यंत इथे सिमला मिरची कट करून घेणार आहोत. तर बघू शकता आतल्या बिया पूर्ण काढायच्या आहेत. जर तुम्हाला आवडत असतील तर बिया ठेवल्या तरी देखील चालणार आहे, परंतु इथे मी सिमला मिरचीतल्या बिया काढून घेणार आहे, म्हणजे भाजी एकदम मस्त बनते आणि दाताखाली टचर टचर देखील लागत नाही. तर मिरच्या सगळ्या कट करून घेतल्या, बिया काढून घेतल्या. त्यानंतर मसाला सुद्धा आपण पाणी न घालता याला वाटून घ्यायचा आहे. चला तर मग आता हा मसाला सुद्धा मी बारीक वाटून घेणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घ्यायचं. तर बघू शकता या पद्धतीचा हा मसाला मी इथे वाटून घेतलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जास्त जाडा सुद्धा ठेवलेला नाही किंवा जास्त बारीक देखील केलेलं नाही. बघू शकता सगळं मसाला जो आहे तो एकदाच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम वाटून घ्यायचा. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. थोडी हळद टाकून घेतली, घरगुती मसाला टाकलेला आहे एक चमचा मी. त्यानंतर त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून गोडा मसाला देखील टाकून घेतला. आता एवढेच मसाले इथे मी ॲड केलेले आहेत. आता सगळं मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आपण हे सिमला मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. तर डब्यासाठी असोत किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी, दुपारच्या कोणत्याही जेवणासाठी तुम्ही अशा प्रकारची सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा. चला तर मसाल्यामध्ये स-, सुके मसाले ॲड केलेले आहेत, मिक्स करून घेतलं. आता ही सिमला मिरची मोठी असल्यामुळे यामध्ये मसालासुद्धा व्यवस्थित भरायचा आहे. छोटी सिमला मिरची असेल तर त्यामध्ये व्यवस्थित मसाला असा भरला जातो. तर आता मसाला भरायचा आणि अशा प्रकारे याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे मिरचीचं. चला तर मग सगळा मसाला आपण सगळ्या मिरच्यामध्ये थोडा थोडा म्हणजेच बऱ्यापैकी भरून घेणार आहोत, जास्त कमी देखील भरू नका. चला तर मग सगळ्या मिरच्यांमध्ये याच प-, पद्धतीने मी मसाला भरून घेणार आहे. या पद्धतीची सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा, सगळे आवडीने खातील ही गॅरंटी आहे. इतकी चविष्ट होते की लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. तर आता सिमला मिरच्यांमध्ये मसाला हा भरून झालेला आहे.
आता गॅसवरती कढाई ठेवून घेऊयात. तर एकदम मस्त चटपटीत ही भाजी तयार होते आणि कमी वेळेमध्ये तयार होते. गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे मी कच्च्या घाणीचं शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं इथे तेल वापरू शकता. तेल गरम झालं की यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. तेलामध्ये कोथिंबीरचा सुगंध खूपच मस्त भाजीला लागतो. आता कोथिंबीर छान अशी तळली गेली की लगेच यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आणि छान अशा परतून घ्यायच्या. एकदम झटपट ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा एकदम झटपट बनते. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. चपातीसोबत सुद्धा मस्त लागते. भातासोबत सुद्धा खाऊ शकता. इतकी चविष्ट ही भाजी लागते. ज्यांना सिमला मिरची आवडत नाही त्यांनी या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. चला तर आता मिरच्या छान परतून झाल्या, यावरती कमी गॅस ठेवायचा आणि झाकण ठेवायचं एक पाच मिनिटांसाठी. तर बघू शकता एकदम मस्त अशा आपल्या मिरच्या एकदम अशा शिजल्या गेलेल्या आहेत आणि परतलेल्या सुद्धा आहेत. थोडेसे डाग देखील पडलेले आहेत. वाटण सुद्धा छान परतलं गेलेलं आहे. त्यानंतर जे वाटण उरलेलं होतं ते सुद्धा लगेच टाकून घ्यायचं आणि ते सुद्धा मिरचीमध्ये परतून घ्यायचं. चला तर मग एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने ही मिरचीची भाजी बनवलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. इतरांसोबत सुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि चला तर मग मसाला छान असा परतून झालेला आहे. आता मी या भाजीमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे. जर तुम्हाला ही भाजी सुकी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी नाही टाकलं तरी देखील चालणार आहे. तर आता ही भाजी मी एकदम ओलसर म्हणजे थोडासा अंगापुरता रस्सा म्हणतो ना आपण त्या पद्धतीची बनवत आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर अशी पातळसर तर थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी देखील चालणार. अगदी अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेला आहे. अंगापुरता रस्सा बनवत आहे भाजीमध्ये. आता पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धवट आपली ही भाजी शिजलेली आहे, अजून अर्धवट शिजवायची बाकी आहे. त्यामुळे मी पाच मिनिटांसाठी झाकण ठेवून घेतलं. पुन्हा काढून बघितलं तर मस्त रशाला उकळी आलेली होती. तर पुन्हा एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवलेलं होतं. तर बघू शकता आता गॅस बंद केलेला आहे आणि भाजीतला रस्सा बघू शकता किती मस्त दिसत आहे ना. चपाती भाकरी भातासोबत मस्त लागतो. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. या पद्धतीची सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा, एकदम चटपटीत तयार होते. ज्यांना सिमला मिरची किंवा ही ढोबळी मिरची आवडत नाही ते सुद्धा मागून आवडीने खातील. चला तर मग ही भाजी आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि मस्त चपातीसोबत भातासोबत हिला खाणार आहे. त्यामुळे ही भाजी खूपच मस्त लागलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर बघू शकता दिसताना अप्रतिम दिसत आहे. यानेच कळतं की भाजी किती टेस्टी आणि चविष्ट बनली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.